रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गेल्या काही दिवसांपासून आपल्याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या.
हं.
अनेक वर्ष एक कट्टर शिवसैनिक म्हणून आपली संपूर्ण राज्याला ओळख आहे.
हं.
का निर्णय घेतला आणि काय पुढची भूमिका?
नाही, हे सगळ्यांना माहिती आहे का मी वाट बघत होतो. माझ्या वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी प्रचंड प्रेम आम्हाला दिलं. त्या प्रेमाचं प्रतीक म्हणून माझ्यासारखे अनेक शिवसैनिक या संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नव्हे तर देशभरामध्ये प्रचंड निष्ठेनं, प्रचंड श श्रद्धेनं शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोक होते आहे. परंतु या ठिकाणी आजच्या मितीला जे काही पाहायला मिळतं त्या निराशाही निराशा आहे. ज्याला आपण म्हणतो की कट्टरतेला वाव राहिला नाही आहे, कट्टरतेला कोणी थारा देत नाही आहे, कोणीतरी ऐरे गैरे येतात, नत्थू खैरे येतात आणि चमचेगिरी करून त्या पक्षाचे पाईक आणि नायक बनायला पाहतात. त्यामुळं या पक्षामध्ये निश्चितच खऱ्या शिवसैनिकांना न्याय मिळू शकत नाही अशी भावना सर्वसामान्य शिवसैनिकांची आज तरी झालेली आहे. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे असा कुठल्याही कार्यकर्त्याच्या विरोधात काहीही तक्रार आली तर ते अगोदर दोन कार्यकर्त्यांना मध्यस्थी घालून त्याची शहानिशा करायची आणि त्याच्यानंतर ज्यांनी तक्रार केली आहे त्या तक्रारीचा खरा विमर्श काढून त्याच्यानंतरच त्या कार्यकर्त्याला शासन द्यायचे. आज ती परिस्थिती राहिली नाही आहे. आज परिस्थिती अशी आहे, कोणीतरी चमचा येतो आणि तो चमचा काहीतरी सांगेल आणि त्याच्यावरतून कोणावर तरी काहीतरी कारवाई केली जाईल किंवा कोणाचं तरी काहीतरी तिकीट कट केले जाईल. मला सांगितलं गेलं की तुम्ही सर्वेमध्ये दिसत नाही आहे. हे इथल्या काही वाक लोकांचं वाक्य आहे, संजय राऊतांचं वाक्य आहे. मी निश्चितच सांगतो की सर्वेमध्ये इंडिया टी व्ही असेल, जेवढे जेवढे टी व्ही आणि मी स्वतः सर्वे केले होते, कारण काय तर मला निवडणूक लढवायची आहे आणि निवडणूक लढवणारा हा जो असतो त्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती या सर्व नीतींचं अवमूल्य करावीचं असतं. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट सावज रेंजमध्ये राहून मी ही खेळी खेळत होतो आणि हे सगळं करताना मी अनेक असेट म्हणजे माझ्या प्रॉपर्ट्याज वगैरे मी आत्तापर्यंत राजकारणामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे तडजोडी केली नाही. केवळ आणि केवळ वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, पैसा येईल जाईल, पैसा गेला तर पुन्हा कमवता येईल, परंतु इज्जत, ही इज्जत प्रत्येकाच्या दृष्टीने इतकी महत्त्वाची आहे का तुम्ही इज्जत सांभाळा. इज्जत सांभाळून निश्चितपणे माणूस हा कधीच संपत नाही. आणि मी कायम या पक्षाची इज्जत इभ्रत वाढवण्याचं काम या ठिकाणी या नाशिक जिल्ह्यामध्ये केलंय. आणि त्याचं प्रतीक म्हणून आज माझ्या पदरात काय पडलं तर ज्याला आपण म्हणतो की वर्ष दीड वर्ष मला फिरायला लावलं, मला माझ्या पक्षाने सांगितलं की तुम्हाला उमेदवारी निश्चित आहे, <coughs> विजय गोहेड, हे सगळं सांगितलं गेलं. आणि त्याच्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत मी काही लोकांच्या तक्रारी आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांना केल्याही होत्या, परंतु त्याच्यानंतर ठीक आहे विजय मी बघून घेतो, काळजी करू नका असं मला सांगितलं गेलं. माझा विश्वास फक्त तिथंच होता, तिथंच आहे. परंतु ह्या लोकांनी जो काही विश्वासघात केला त्या विश्वासघाताने मी तुम्हाला एक सांगतो की मी काय माझ्यासारखे अनेक शिवसैनिक आज या संपूर्ण परिस्थितीचा परामर्श घेतात ते दुखावलेले आहेत. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हे जे काही काम ज्या पद्धतीने चालू आहे, चंपूगिरी, चमचेगिरी, आमचा कला आमचा जवळचा का चमचा, ह्या चमच्यांना जवळ करण्याचं काम ज्या पद्धतीनं या संपूर्ण राज्यभरात चालू आहे, निश्चित येणाऱ्या काळामध्ये या पक्षामध्ये कोणी राहील का नाही अशी भीती वाटायला लागलेली आहे. परंतु एक एक माणूस कमावताना त्याला काय काय करावं लागतं, त्या माणसाला काय काय बळ द्यावं लागतं, हे पक्ष वाढवताना पक्ष घडवताना माणसाला प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी लागते. परंतु हे लोक काळजी करणारे राहिले नाही. केवळ चमच्यांचे सल्ले पाळण्यासाठी किंवा चमच्यांना मोठं करण्यासाठी आणि चांगल्या चांगल्यांना डावलून या चमच्यांना आधार देण्यासाठी हे जे काही चाललंय त्या पक्षामध्ये अत्यंत घाणेरडी परिस्थिती आहे. काल आता काही लोक म्हणजे बोललेत तुमच्या टी व्ही चॅनल समोर, मी निश्चितपणे परवाला मी पुन्हा एकदा एक ठिकाणी या ठिकाणी मेळावा लावला आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा तो मेळावा लावला आहे. त्या मेळाव्यामध्ये तुम्हाला दिसेल आणि त्यावेळेला मी खुल्ले आम जे जे लोक असं हे बोललेत त्या सगळ्या गोष्टींचा परामर्श घेईल, त्या सगळ्या गोष्टींना फाडून काढेल, अशा प्रकारचं रसायन माझ्याकडे आहे. कारण मी कुठल्याही प्रकारची, मग महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे सगळे पदं ज्यांना दिले त्यांच्याकडे कधीही तडजोडी करायला मी कधीही गेलो नाही. मी उलट त्यांना बळ दिलं की नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही काम करा, जे काही तिथं चाललं असेल ते चांगल्या पद्धतीने करा, जेणेकरून आपल्या पक्षाची मान उंचावेल, आपल्या पक्षाचं नाव निघेल, आपल्या पक्षाचं नाव पुढे जाईल, अशा पद्धतीने काम करा, करून दाखवा आणि मी तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही. अशा प्रकारच्या मी त्यांना ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी मी वॉर्निंग दिल्या. परंतु त्या ठिकाणी सुद्धा यांच्या माध्यमातून अत्यंत गलिच्छ कामं केले गेले, त्याच्यामध्ये सर्व सामील आहे, सर्व सहभागी आहे, हे मला माहिती आहे. आणि त्या माहिती असल्यामुळे मी काही त्याच्यामध्ये जात नाही, मी काही त्याच्यात भाग घेत नाही, म्हणूनच मला दूर करण्याचं काम या ठिकाणी झालं आहे.
संजय.